नमस्कार मंडळी, तर कसे आहात सगळे? मजेत ना? मी पण एकदम मस्त. तर स्वागत करते माझ्या अजून एका व्लॉगमध्ये. आजचा काही व्लॉग होणार नाही, तर आज मी माझ्या बाळाला Cerelac कसं तयार करते, homemade Cerelac थोडक्यात कसे तयार करते, तर त्याचा आज फुल दाखवणार आहे की मी कसं कसं काय काय करते. आता हे मी नाचणी आणले, हे नाचणी घरचंच आहे, माझ्या मावशीकडून आणलेलं आहे आणि थोडक्यात विकतचं नाचणी नाही आहे, घरचं नाचणी आहे. त्याच्यामुळे मग एक वाटी मी इथं नाचणी घेतलं आहे आणि ते थोडं निवडून घेतलं कारण थोडीशी घाण वगैरे असते. आणि दोन वाटी मी नाचणी घेतली, आधी एक वाटी निवडून घेतली, परत एक वाटी घेतली. यावेळेस म्हटलं की थोडंसं जास्त करूया, कारण प्रत्येक वेळी मी एक वाटीचं करते तर लगेच संपतं. तर म्हटलं की ह्यावेळेस थोडं जास्त करूया, तर ह्यावेळेस मी दोन वाट्यांचं केलं. ते स्वच्छ निवडून घेतलं, साफ सगळं केलं, दोन दोन वेळा बघित चेक केलं की कुठे काय घाण वगैरे आहे का, तर साफ निवडून घेतलं सगळं. तर इथे मी एक वाटी मूगडाळ घेते. प्रत्येक वेळी मी एक वाटी नाचणी घ्यायची आणि अर्धी वाटी मूगडाळ. मूगडाळ मी थोडीशी जास्तच घालते कारण बाळाला नाचणी इतकं आवडत नाही. मूगडाळीनं थोडीशी टेस्ट म्हणजे येते, म्हणजे खाते ती मूगडाळ जास्त घातल्यानंतर. तर ह्यावेळेस जरा मूगडाळ मी जास्तच घातली. त्याच्यात मी बदाम पण ॲड करणार आहे थोडे, ते लास्टला मी रोस्ट करून लास्टला बारीक करणार. तर हे आधी स्वच्छ पाण्याने दोन चार तीन ते चार वेळा तरी धुवून घ्यायचं आहे. नाचणी आणि हे सगळं मिक्स केलं आहे मी आणि दोन तीन वेळा तरी स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. तर इथे मी स्वच्छ पाण्याने दोन ते तीन वेळा धुवून घेतलेलं आहे. आणि जेव्हा केव्हा मी तांदळाचं Cerelac करते तेव्हा मी तांदूळ धुत नाही, कारण घरचे तांदूळ आहेत, त्यांना असंच पुसून हे करते. आता पुढे तुम्ही बघालच मी तांदळाचं पण कसं Cerelac केलेलं आहे ते. आता इथं मी नाचणी स्वच्छ पाण्याने दोन ते तीन वेळा धुवून घेतलेले आणि त्याच्यानंतर त्यातलं पाणी सगळं नितळायचं आहे. आणि खाली मी चाळणी घेतली आणि त्याच्यावरती पांढरं कापड टाकलं आहे आणि नाचणीतलं सगळं पाणी मी सगळं काढून घेणार आहे आणि हे सुकवत ठेवणार आहे फॅनखाली. मी बाहेर उन्हाला वगैरे ठेवत नाही कारण धूळ वगैरे येते. तर त्यातलं पाणी सगळं नितळून काढायचं आहे आणि फॅनखाली असं सुकत ठेवायचं आहे. छान छान सुकून द्यायचं आहे ते. हे इथं मी पसरून ठेवलेलं आहे सगळं. त्याच्यानंतर छान सुकल्यानंतर मी इथे बदाम थोडेसे रोस्ट करून घेते आणि त्याच्यानंतर नाचणी आणि मूग हे रोस्ट करून घेतले नॉर्मल, थोडंसं जास्त वेळ रोस्ट केले बारीक गॅस करून आणि एकसारखं हलवलं आहे कारण खाली करपू नये म्हणून. आता मी इथं नाचणीचं जास्त केलेलं म्हणजे दोन वाटी नाचणी घेतलेलं. प्रत्येक वेळी कसं होतं मी थोडं थोडं करते त्यामुळं एका ह्याच्यातच माझं भाजून मी ते बारीक करायचे, पण यावेळेस मी थोडं जास्त केलं आहे त्यामुळं मी दोन तीन पार्टमध्ये भाजून घेते. एकदम जर सगळं त्या भांड्यामध्ये टाकलं तर छान भाजणार नाही ते.
तर इथं भाजून मी थोडंसं गार करत ठेवलं आहे, कारण मिक्सरला लावायचं होतं म्हणून. आणि एकामागं एक मी भांड्यात थोडं थोडं घेऊन थोडं रेस्ट रोस्ट करते. आता इथं मी पूर्ण बारीक करून घेतलं आहे आणि हे त्याच्यानंतर मी चाळणीनं चाळून घेतले आणि ह्याच्यामध्ये मी बदाम पण ॲड केलेत थोडे थोडे.
आता काही जण
काय करतात की गिरणीतून दळून आणतात, पण आम्ही नाही तसं करत, आम्ही घरीच मिक्सरला बारीक करतो आणि छान ते चाळून घेतले इथे. आणि चाळून घेतल्यानंतर मी एका डब्यात ते प बंद डब्यामध्ये घालून ठेवलेलं आहे, एअरटाईट डब्यामध्ये.
तर
तर बघू शकता आपलं नाचणीचं Cerelac रेडी झालेलं आहे, खूप सोपं आहे. आणि लास्टला मी बदाम पण ॲड केलेत, मी त्याचे क्लिप घ्यायचे विसरले. आता हे बाळाला खाऊ घालायच्या टाईमला मी थंड पाण्यामध्ये दोन चमचे Cerelac घेते आणि सेंधो मीठ त्यात टाकते. आपलं नॉर्मल नॉर्मल मीठ टाकत नाही, कारण ते बाळासाठी चांगलं नसतं, थोडीशी टेस्ट यावी म्हणून. आणि दहा ते पंधरा मिनटं मी शिजत ठेवते, जेणेकरून ते छानसं शिजावं. आणि इथं बघू शकते, इथं आपलं homemade Cerelac तयार झालेलं आहे नाचणीचं. आणि माझ्या बाळाला पण खूप आवडतं, खूप आवडीनं खाते आणि आपल्या बाळासाठी पण खूप चांगलं आहे. विकतच्या सेरलॅकपेक्षा हे homemade Cerelac चांगलं, करायला पण खूप सोपं आणि आपलं बाळ पण आवडीने खातं. आणि आत्तापर्यंत मी माझ्या बाळाला विकतचं Cerelac कधीच खाऊ घातलं नाही. मी एकदा आणलेलं विकतचं Cerelac, पण तिने काय असं एवढं आवडीनं खाल्लं नाही, तेव्हापासून मी बंदच केलं, एकदाच घातलेलं. त्याच्यानंतर मी इथं तांदळाचं Cerelac करायला घेतले. आता हा क्लिप माझ्या सासरकडचा आहे आणि सासूबाई आमच्या तयार करतात तांदळाचं, त्या खूप छान करतात Cerelac. तर इथं त्यांनी घरचंच तांदूळ आहे इंद्र, तर इथं घरचंच तांदूळ घेतलेलं आहे, दोन वाटी तांदूळ घेतले आणि एक वाटी मूगडाळ आणि बदाम. तर इथं त्या काय करतायत की तांदूळ धुवून घेत नाही आम्ही, तर पुसून घेतो. तर घरचंच तांदूळ आहे त्या त्याच्यामुळं. तर तुम्ही जर विकतचा तांदूळ बाहेरचा आणत असाल तर धुवून घेतलं तरी चालेल. आम्ही हे स्वच्छ पुसून घेतो तीन चार वेळा कापडातून, स्वच्छ कापडातून, आणि त्याच्यानंतर रोस्ट करतो. तर इथं त्या स्वच्छ कापडात तांदूळ पुसून घेत आहेत आणि इथं बघू शकता थोडे थोडी घाण कापडाला लागलेली आहे, तर ते आम्ही घेत नाही. आणि डाळ पण अशाच पद्धतीने पुसून घेतो, कारण डाळ पण घरचीच आहे, घरचंच असल्यामुळे आम्ही धुत नाही. आणि जर घरचं नसेल तर तुम्ही तांदूळ धुवून घेऊ शकताय. आणि त्याच्यानंतर इथं थोडासा शाबू पण घेतोय, थोडीशी टेस्ट वगैरे यावी म्हणून, आणि बाळासाठी पण खूप चांगलं असतं. तर बदाम थोडं जास्त घेतलं आहे आणि शाबू अर्धी वाटी घेतोय. तर अशा पद्धतीनं मी दोन टाईपचे, दोन प्रकारचे Cerelac तयार करून ठे ठेवत असते कायम. एक तर एक तर नाचणीचं आणि दुसरं तांदळाचं.
आणि हे आता ता पुसून घेतलेलं तांदूळ आणि मूगडाळ हे रोस्ट करून घेते, भाजून घेते चांगले.
आणि तुम्ही ह्यामध्ये मखानासुद्धा ॲड करू शकता. मखानासुद्धा ह्यामध्ये रोस्ट करून ह्याच्यासोबत तांदूळ आणि मूगडाळसोबतच बारीक करावा लागतो.
आणि प्रत्येक वेळी मी बाळाच्या सेरलॅकमध्ये काही ना काहीतरी ॲड करत जाते. एकदा उडदाची डाळ घालते, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे डाळी मी ॲड करत जाते. तर तिला एकदम मिक्स डाळींचं तिला आवडत नाही, त्यामुळं मी तर सिम्पलच करते. जास्त तिला काय घातलं तर ती खात नाही, त्याच्यामुळं आपल्या प्रत्येकाची टेस्ट वेगळी असते. तरी तर मी शाबू पण थोडा भाजून घेते आणि त्यानंतर मूगडाळ तांदूळ पण छान असं भाजून घेते. आणि भाजून झाल्यानंतर ते थोडंसं थंड करायला ठेवते आणि थंड झाल्यानंतर मिक्सरलाच बारीक करून घेते. आणि एकत्र सगळं करत नाही, आधी तांदूळ करते परत डाळ करते. तुम्ही एकत्रसुद्धा करू शकता, काही हरकत नाही. आणि ह्याच्यातच मी शाबू पण घातलेला आहे आणि हे सगळं मिक्स करून मी स्वच्छ चाळणीने चाळून घेते.
तर इथं आपलं homemade Cerelac तयार आहे. आणि लास्टला मला बदाम ॲड करायचं होतं, तर बदाम इथं बारीक करून घेतलं आहे आधी, म्हणजे खलबत्त्यानं थोडंसं चेचून घेतलं आहे आणि बदाम मी वेगळंच बारीक करून टाकते त्याच्यामध्ये.
तर इथं बघू शकता आपलं homemade तांदळाचं सेरलॅकसुद्धा तयार झालेलं आहे आणि ते चाळणीनं सुद्धा चाळून घेतलं आहे आणि त्याच्यानंतर एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवून द्यायचं आहे. तर इथं मी बाळाला खाऊ शिजवायला घेतला आहे. एक वाटी मी पाणी घेतलं आहे आणि दोन छोटे चमचे मी हे तांदळाचं तयार केलं केलेलं Cerelac आणि थंड पाण्यामध्येच मी टाकते, कारण थंड पाण्यामध्ये टाकलं तर काय होतं की गाठी होत नाहीत, गाठी सुटतात लगेच. तर त्यामुळे मी थंड पाण्यामध्येच हे तयार केलेलं तांदळाचं Cerelac टाकते आणि त्याच्यातच सेंधो मीठ पण टाकते. साधं मी मी मीठ कधी यूज करत नाही, कारण बाळासाठी चांगलं नसतं साधं मीठ. विदाऊट मीठचं जर केलं तर बाळ पण एवढं आवडीनं खात नाही, त्याच्यामुळं मी सेंधो मीठच टाकते. आणि त्याच्यानंतर ते दहा ते पंधरा दहा मिनटं तरी शिजवायचं आहे. तर इथं मी बदाम वेगळं बारीक करून घेतलेलं, कारण मी कधी पण मी बाळाला दूध पाजते तर त्याच्यामध्ये मी बदामसुद्धा बदाम केलेली जी हे बारीक केलेलं आहे तर ते सुद्धा मी दुधात उकळून ते बाळाला देते.
त्यामुळं हे मी वेगळंच बदाम बारीक करून ठेवते.
तर गॅसवरती दहा मिनटं तरी मी हे शिजवून घेते आणि आणि एकसारखं हलवते, जेणेकरून गाठी होऊ नयेत आणि करपू नये खालून.
तर अशा प्रकारे आपले दोन्ही प्रकारचे Cerelac रेडी आहेत. आणि दिवसभरात मी एकदा नाचणीचं देते, एकदा तां एकदा तांदळाचं देते. तर चेंज असतो अधूनमधून आणि दुधात बदाम बारीक करून असं दिवसभरात वेगवेगळं असं देत असते आणि आधीमध्ये फ्रूट्स पण देते.
तर हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत बाय बाय.